वाटाण्याचा सीझन संपायच्या आत या 4 रेसिपी एकदा नक्कीच करून पहा. एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज 4 रेसिपी दाखवलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी वाटाणा घेतलेला आहे. वजनी म्हटलं तर अर्धा किलो वाटाणा या ठिकाणी मी वापरलेला आहे. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला एक मोठा चिरलेला कांदा घालायचा आहे. थोडी त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर इथे मी 10 ते 12 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला एक मिरची घालायची आहे आणि 2 चमचे आपल्याला त्यामध्ये मटार घालायचा आहे. मटार घातल्यानंतर आपल्याला मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं आहे. अगदी या पद्धतीने वाटून घ्यायचे. पाणी आपल्याला यामध्ये अजिबात घालायचं नाही, कारण कांदा असल्यामुळे अगदी व्यवस्थित हे वाटलं जाईल. तर तुम्ही इथे पाहू शकता मी जाडसर वाटून घेतलेलं आहे. एका वाटीमध्ये काढून घेते. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरून घेतला होता. टोमॅटो घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आलं घालायचं आहे. कांदा वाटताना आपण त्यामध्ये आल्याचा वापर केलेला नाही, इथे मी टोमॅटो वाटताना आल्याचा वापर केलेला आहे. त्यामध्ये आपल्याला रंगासाठी 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची. त्यानंतर आपल्याला 1 चमचा बेसन पीठ घालायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. अगदी या पद्धतीने. टोमॅटोसुद्धा आपलं वाटून झालेलं आहे. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की इथे मी 3 उभ्या मिरच्या चिरून घेतल्या होत्या. मिरच्या घातल्यानंतर आपण जो वाटाणा घेतला होता तो आपल्याला तेलावरती घालायचा आहे आणि डाग पडेपर्यंत यामध्ये आपल्याला वाटाणा भाजून घ्यायचा आहे. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने वाटाण्याची रेसिपी पाहणार आहोत. नेहमी तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवत असाल, पण एकदा या पद्धतीने बनवून पहा. हॉटेलच्या भाजीला सुद्धा अगदी मागे सारेल. त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि परत एकदा वाटाणा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. मीठ घातल्यानंतर वाटाण्याला थोडंसं पाणी सुटतं. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वाटाणा मी डाग पडेपर्यंत भाजून घेतलेला आहे. तर त्याच कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे घातल्यानंतर पाव चमचा आपल्याला त्यामध्ये हिंग घालायचा आहे. वाटाण्याची भाजी बनवतोय त्यामुळे आपल्याला इथे हिंगाचा वापर करायचा आहे. हिंग घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 तमालपत्र घालायचे आणि आपण कांदा, वाटाणा, कोथिंबीर वाटून घेतलं होतं ना, ते वाटण आपल्याला तेलावरती घालायचं आहे आणि छान आपल्याला हे वाटण तेलावरती भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना, तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी कांदा तेलावरती छान भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला काही बेसिक मसाले घालायचे आहेत. इथे मी पाव चमचा हळद, त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा धना पावडर घालायची आहे.
धना पावडर घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काश्मीरी मिरची पावडर आणि मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मसाले घातले की परत आपल्याला वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर आपण टोमॅटो मिक्सरला वाटून घेतला होता, टोमॅटो घालायचा आहे आणि परत एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने वाटाण्याची भाजी बनवणार आहोत. नेहमी तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवत असाल, पण एकदा या पद्धतीने नक्कीच बनवून पहा. तर बेसन पिठामुळे कढईला थोडंसं वाटण लागेल, त्यामुळे आपल्याला त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे, म्हणजे मसाले व्यवस्थित शिजल्या जातील. पाणी घातलं की ते मी परत एकदा मिक्स करून घेते. टोमॅटो लवकर परतण्यासाठी त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी भाजीसाठी लागणार तेवढं यामध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ घातलं की ते मी परत एकदा मिक्स करून घेते. मिक्स केलं की त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण छान असं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीचा रंग अगदी छान येतो. तुम्ही पाहू शकता वाटण तेल सुटेपर्यंत या ठिकाणी मी परतवून घेतलेलं आहे. वाटणाचा रंगसुद्धा किती सुंदर दिसतोय. तर या ठिकाणी आपण परत एकदा मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपण वाटाणा भाजून घेतला होता तो आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे आणि परत एकदा या ठिकाणी मी वाटाणा मिक्स करून घेते. तुम्ही जर या पद्धतीने ही वाटाण्याची भाजी केली ना तर एक चपाती म्हणता म्हणता तुम्ही 2 चपात्या खाऊन मोकळे व्हाल, तुम्हाला समजणार सुद्धा नाही. अगदी हॉटेल स्टाईल ही भाजी होते. वाटाणा घातला की इथे मी परत एकदा मिक्स करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला ही भाजी किती दाटसर हवी किंवा किती सैलसर हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मला थोडीशी दाटसर हवी त्यानुसार या ठिकाणी मी पाणी घातलेलं आहे. पाणी घातलं की परत एकदा मिक्स करून त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर इथे मी 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवते. 2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर आपण झाकण काढून पाहूया. त्यामध्ये आपल्याला काही महत्त्वाचे जिन्नस घालायचे आहेत. त्यामध्ये मी 1 चमचा आमचूर पावडर घातलेली आहे. थोडी आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर पाव चमचा आपल्याला यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. आमचूर पावडर घातल्यामुळे या भाजीला टेस्ट खरंच छान येते. मसाले घातल्यानंतर इथे मी परत एकदा मिक्स करून घेते. ह्या भाजीचा वास आहे ना खरंच अगदी घरभर सुटला होता बरं का. सगळे मसाले घातले की परत अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला 5 मिनिटं ही भाजी उकळून घ्यायची आहे. तर 5 मिनिटं झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. वा, काय मस्त अशी भाजी झालेली आहे खरंच. तर त्यानंतर आपल्याला 1 चमचा भरून कसुरी मेथी घालायची आहे. परत एकदा मिक्स करून घेते. तर मस्त आपली ही गरमागरम वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे, ते सुद्धा अगदी वेगळ्या पद्धतीने. बघा दिसायला सुद्धा किती छान दिसतीये.
वाटाण्याचा सीझन चालू आहे, त्यामध्ये तुम्ही एकदा तरी ही रेसिपी केली पाहिजे. तर चला एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ खूपच आवडला असेल ना तर व्हिडिओला शेअर करायला सुद्धा विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. मटारच्या रेसिपी पाहिलेल्या आहेत. तुम्हाला जर ह्या दोन्हीसुद्धा रेसिपी आवडल्या असतील ना तर व्हिडिओला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. मी चॅनलवर भरपूर अशा मटारच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ पाहिले नसतील ना तर प्लीज एकदा नक्कीच जाऊन पहा. तर इथे पहा, मी वाटाणा सोलून घेतलेला आहे. त्यानंतर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. थोडासा हा ठेचा आपल्याला तिखटच करायचा आहे, त्यामुळे इथे मी थोड्याशा जास्त मिरच्या वापरलेल्या आहे, पण तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. कढईमध्ये मिरच्या घातल्यानंतर आपल्याला डाग पडेपर्यंत ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी डाग पडेपर्यंत मिरच्या भाजून घेतलेल्या आहे. मिरच्या भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये आपल्याला वाटाणा घालायचा आहे आणि वाटाणासुद्धा आपल्याला डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मी तुम्हाला माझ्या पद्धतीने आज वाटाण्याचा ठेचा दाखवणार आहे. तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने भरपूर वाटाण्याच्या रेसिपी केल्या असतील, पण एकदा हा वाटाण्याचा ठेचा नक्कीच करून पहा. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वाटाणासुद्धा डाग पडेपर्यंत भाजलेला आहे. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला भाजलेल्या मिरच्या, त्यामध्ये आपल्याला लसूण घालायचा. या ठिकाणी ठेचा म्हटलं की थोडासा लसूण जास्त वापरायचा. मिरच्या आणि लसूण घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे घातल्याने या ठेच्याला छान अशी चव येते आणि जाडसर आपल्याला या ठिकाणी वाटून घ्यायचं आहे. तर ठेचा वाटल्यानंतर इथे मी चॉपर घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला भाजलेला वाटाणा घालायचा आहे. तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करून घेऊ शकता किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा हा वाटाणा ठेचून घेऊ शकता. वाटाणा खूप जास्त बारीक करायचा नाहीये, आपल्याला या ठिकाणी जाडसर वाटाणा लागणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी वाटाणा वाटून घेतलेला आहे. वाटाणा चॉपरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर इथे मी एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. कढईमध्ये तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. आपण वाटणामध्ये सुद्धा जिरे वापरलेले आहेत आणि फोडणीमध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी जिरे घालायचे आहेत. जिरे तेलामध्ये तडतडले की इथे मी मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला होता. तर तेलावरती कांदासुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर वाटलेला ठेचा, इथे मी छोट्या आकाराचा एक टोमॅटो बारीक चिरून घेतला होता. आपल्याला वाटलेला ठेचा आणि टोमॅटो कांद्यावरती छान असा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
तुम्ही जर एकदा बनवला ना तर एक भाकरी म्हणता म्हणता तुम्ही दोन भाकरी खाऊन मोकळे व्हाल, तुम्हाला समजणार सुद्धा नाही. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कांदा, टोमॅटो वाटलेला ठेचा छान असा मी परतवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धी चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आपण बारीक करून घेतलेला वाटाणा त्यामध्ये घालायचा आहे. वाटाणा घातल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बाजारामध्ये भरपूर प्रमाणात वाटाणा आलेला आहे, त्यामुळे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वाटाण्याच्या रेसिपी सगळेजण बनवतात, पण त्यातलाच हा वाटाण्याचा ठेचा अगदी एक नंबर लागतो. एकदा या पद्धतीने करून पहा. वाटाणा मिक्स केला, चवीनुसार मीठ घातलं की परत एकदा आपल्याला या ठिकाणी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा वाटाण्याचा ठेचा नेऊ शकता. वाटाण्याचा ठेचा बनवताना त्यामध्ये आपल्याला कांद्याचा आणि टोमॅटोचा वापर करायचा नाहीये. आपल्याला त्यामध्ये मिरचीचा ठेच्याची फोडणी आणि वाटाणा घालायचा आहे. तो सुद्धा ठेचा अगदी खरंच छान लागतो. मिक्स केल्यानंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हा वाटाणा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त आपला वाटाण्याचा ठेचा तयार झालेला आहे आणि त्यामधले वाटाणे सुद्धा अगदी छान शिजलेले आहेत. त्यावरती आपल्याला भरपूर चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि गरमागरम आपला हा वाटाण्याचा ठेचा तयार झालेला आहे. आहे की नाही? तुम्ही टिफिनसाठी सुद्धा अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट बनवू शकता. कोथिंबीर घातलं, मिक्स केला की एका प्लेटमध्ये काढून घेते. तर गरमागरम आपला वाटाण्याचा ठेचा तयार झालेला आहे. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पहा मी वाटाणा घेतलेला आहे. तर आपल्याला किती जणांसाठी बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे वाटाणा घेऊ शकता. मी 250 ग्रॅम वाटाणा वापरलेला आहे. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सगळे ते वाटाणे घालायचे आहेत. त्यानंतर 1 चमचा जिरे, 7 ते 8 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि मिक्सरला आपल्याला जाडसर हे वाटून घ्यायचं आहे अगदी या पद्धतीने. तर वाटाणा मी मिक्सरला वाटून घेतलेला आहे. त्यानंतर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. या ठिकाणी मी अर्धा चमचा तेल घातलेला आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. तेलामध्ये तीळ घातल्यानंतर छान आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा ॲरोगॅनो, 1 चमचा आपल्याला त्यामध्ये चिली फ्लेक्स घालायचा आहे. घरामध्ये जर खूप लहान मुलं खाणारे असतील तर चिली फ्लेक्स कमी वापरलं तरी चालणार आहे.
तर ते सुद्धा आपल्याला तेलावरती छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मिक्सरला जो वाटाणा वाटून घेतला होता तो आपल्याला तेलावरती घालायचा आहे आणि कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला तेलावरती छान असं परतवून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी येईल. तर वाटाण्याचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. तर आपण इथे एक वाटी रवा घेतलेला आहे, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान अशी त्याला उकळी घ्यायची आहे. आज आपण हिरवा वाटाणा आणि रव्यापासून अप्रतिम रेसिपी पाहणार आहोत. मुलांच्या टिफिनसाठी करा किंवा नाश्त्यासाठी करा, अगदी सगळेजण आवडीने खातील. इथे पाहू शकता तुम्ही पाण्याला उकळी आलेली आहे. त्यानंतर इथे मी एक कप रवा घेतलेला आहे. या ठिकाणी मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तुम्ही जाड रव्याचा वापर केला तरी या ठिकाणी चालणार आहे. रवा घातला की आपल्याला वाटाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाणसुद्धा रव्यासाठी अगदी योग्य झालेलं आहे. मिक्स केल्यानंतर त्यावरती आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे छान अशी त्याला वाफ बसेल, म्हणजे वाटाणासुद्धा आणि रवासुद्धा शिजला जाईल. तर 2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर छान अशी वाफ बसलेली आहे. तर परत एकदा इथे मी मिक्स करून घेते. तर इथे मी सगळं मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा चाट मसाला घालायचा आहे. तुम्ही चाट मसाल्याच्या ऐवजी आमचूर पावडर किंवा अर्ध लिंबू पिळलं तरी चालणार आहे, पण चाट मसाला घातला की ही रेसिपी आपली अगदी चटपटीत तयार होईल. तर मसाला घातला, इथे मी परत एकदा मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये हे सगळं काढून घ्यायचं आहे. तर इथे मी एका ताटामध्ये काढून घेते आणि आपल्याला हे सगळं मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरला उमेद देऊन जातं. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता थोडंसं हे मिश्रण थंड झालेलं आहे. त्यानंतर इथे मी हाताने हे मिश्रण सगळं एकसारखं करून घेते. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी अगदी झटपट बनवू शकता. बाजारामध्ये वाटाणासुद्धा आलेला आहे, त्यामुळे ही रेसिपी बनवायला काही हरकत नाही. तुम्ही यामध्ये बटाटासुद्धा वापरू शकता. एक बटाटा उकडलेला त्यामध्ये किसून घालायचा. तर मिश्रण इथे मी एकसारखं केल्यानंतर या ठिकाणी मी चीज किसून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी हातावर थोडंसं मिश्रण घेतलेलं आहे. गोलाकार केल्यानंतर त्याची आपल्याला छोटीशी पारी बनवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला आतमध्ये चीज घालायचं आहे. चीज घातल्यानंतर आपल्याला हे गोळा व्यवस्थित पॅक बंद करून घ्यायचा आहे आणि छान त्याचा आपल्याला गोलाकार देऊन त्याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत.
अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करून घ्या. आहे की नाही अगदी अप्रतिम रेसिपी. लहानांपासून मोठ्यांपर्यंत खरंच सगळेजण आवडीने खातील. तुम्ही यामध्ये चीज नाही वापरलं तरी काही हरकत नाही. तुम्ही पण मुलांना असं चीज घालून दिलं ना तर मुलं खरंच खुश होतील. तुम्ही मुलांना नाश्त्यासाठी द्या किंवा टिफिनसाठी द्या, मुलं तुमच्याकडे आठवड्यातनं 3 ते 4 वेळा नक्कीच करून मागतील. तर चला इथे मी दुसरेसुद्धा बॉल्स करून घेते. तुम्हाला आपल्या चॅनलवर कोणत्या कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. त्या रेसिपी नक्कीच मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावा लागेल. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळे छोटे छोटे बॉल्स करून घेतलेले आहे. जेवढं मी चीज किसून घेतलं होतं त्यामध्ये तेवढे बॉल्स झालेले आहे, बाकीचे मी नंतर करून घेते. तर हे बॉल्सवरती आपल्याला अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. तर इथे मी अर्धा चमचा सगळ्या बॉल्सवर कॉर्नफ्लॉवर घालून घेते. कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर वरतून छान ह्या बॉल्सला क्रिस्पीपणा येईल, त्यामुळे आपण या ठिकाणी कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. तर आपल्याला कॉर्नफ्लॉवरमध्ये छान हे बॉल घोळून घ्यायचे आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने करून घ्या. तर चला इथे मी एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला छोटे छोटे बॉल्स तेलामध्ये सोडायचे आहेत. तेलामध्ये बॉल सोडताना अगदी हळू सोडा, नाहीतर तेल हातावर उडेल. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी निम्मे बॉल तेलामध्ये सोडलेले आहेत. तर आपल्याला या ठिकाणी बारीक गॅसवर छान असे बॉल्स तळून घ्यायचे आहे. तर एक साईड तळल्यानंतर मी चमच्यानेच इथे दुसऱ्या साईडने सुद्धा हे बॉल पलटी करून घेते आणि आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहे. मी म्हणते म्हणून एकदा तरी ही मुलांना रेसिपी करून द्या, मुलं खरंच अगदी आवडीने खातील. तर आपल्याला अगदी अलटी-पलटी करून हे बॉल्स दोन्ही साईडने सुद्धा छान असा रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बॉल्सला छान असा रंग आलेला आहे आणि मस्त आतपर्यंत हे बॉल्स तळलेले आहेत. तर चला एका चाळणीमध्ये मी काढून घेते, म्हणजे जे काय एक्स्ट्राचं तेल असेल ते निघून जाईल. तर इथे मी सगळे बॉल्स चाळणीमध्ये काढून घेते. हे बॉल्स दिसायला किती सुंदर दिसतात, ते खायला सुद्धा खरंच अगदी अप्रतिम लागतात. तुम्ही पाहुणे आल्यावर जर केले ना तर पाहुणे तुम्हाला रेसिपी विचारल्याशिवाय राहणार नाही. तर या ठिकाणी मी दुसरेसुद्धा बॉल्स तेलामध्ये सोडते आणि दोन्ही साईडनी हे बॉल्स तळून घेते. आपल्याला या ठिकाणी बारीक गॅसवरच हे बॉल्स तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळे बॉल्स तळून घेतलेले आहे. तुम्ही हे बॉल्स टोमॅटो केचप संग किंवा मेयोनीज संग किंवा तुम्ही तसेसुद्धा खाऊ शकता. पाहू शकता मस्त आपले वाटाण्याचे चीजी बॉल तयार झालेले आहेत. इथे पहा मी मटार घेतलेला आहे, एक वाटी भरून या ठिकाणी मी मटार वापरलेला आहे. सोलल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मटार घालायचा आहे.
मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळा मटार घातल्यानंतर इथे आपण वाटणाचं साहित्य घेतलेलं आहे. 1 चमचा धने, 1 चमचा बडीशेप, अर्धा इंच आलं, 1 चमचा जिरे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहे. यामध्ये आपण बडीशेप आणि धने वापरलेले आहेत ना, त्यामुळे आपल्या पदार्थाला छान अशी चव येणार आहे. सगळं साहित्य मटारमध्ये घातल्यानंतर मिक्सरला आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी जाडसर वाटून घेतलेलं आहे. त्यामध्ये धनेसुद्धा अगदी अर्धे अर्धे दिसत आहे. त्यानंतर इथे मी पसरट आकाराचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला सगळा मटार काढून घ्यायचा आहे. तुम्ही मटारच्या वेगळ्या वेगळ्या रेसिपी केल्या असेल पण ही रेसिपी केली नसेल केली ना तर व्हिडिओ शेअर करून नक्कीच ठेवा. तर भांड्यामध्ये मटार काढल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून पांढरे तीळ घालायचे आहेत. 1 चमचा त्यामध्ये आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा घालायचा आहे. यामध्ये आपण मटार वापरलेला आहे त्यामुळे आपल्याला इथे पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. 1 कप आपल्याला या ठिकाणी बेसन पीठ घालायचं आहे. या ठिकाणी मी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मूग डाळीचं पीठ वापरलं तरी चालणार आहे. काही जणांना चणा डाळीचं पीठ चालत नाही. चणा डाळीचं पीठ घातल्यानंतर 1 कप आपल्याला त्यामध्ये बाजरीचं पीठ घालायचं आहे. तुम्ही बाजरीच्या पिठाच्या ऐवजी ज्वारीचं पीठ वापरलं तरी चालणार आहे, पण थंड वातावरण असल्यामुळे या ठिकाणी मी बाजरीच्या पिठाचा वापर केलेला आहे. बाजरीचं पीठ घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यामध्ये आपल्याला चिरलेली कोथिंबीर, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तरी ते पहा मी थोडं थोडं पाणी घालून ह्याचा गोळा तयार करून घेते. खूप जास्त आपल्याला सैलसर करायचं नाही आहे किंवा खूप जास्त घट्टसुद्धा ठेवायचा नाही आहे. तरी ते मी मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घेतलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून या ठिकाणी पाहू शकता मी गोळा तयार करून घेतलेला आहे. गोळा तयार केल्यानंतर त्यावरती आपल्याला 1 चमचा तेल घालायचा आहे. तेल घातल्याने आपला पदार्थ छान अगदी खुसखुशीत तयार होतो. तुम्ही तेलाच्या ऐवजी पीठ मळताना दह्याचा वापर केला तरी चालणार आहे. तेल घातलं परत एकसारखा गोळा तयार करून घेते. इथे मी पळपट घेतलेला आहे. त्यावरती आपल्याला कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे, ओला करून घ्यायचा आहे. तर त्यावरती आपल्याला परत थोडंसं पाणी घालायचं आहे. इथे मी चपाती एवढा आपण चपाती बनवतो तेवढा गोळा घेतलेला आहे आणि छान आपल्याला ह्याचं थालपीठ थापून घ्यायचं आहे. आहे की नाही मटारपासून मी तुम्हाला अगदी मस्त रेसिपी दाखवलेली आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी देऊ शकता.
खायला सुद्धा हे थालीपीठ अगदी खमंग लागतं. तुम्ही जर केलं ना तोपर्यंत मटारचा सीझन चालू आहे ना तोपर्यंत तुम्ही आठवड्यातनं 2 ते 3 वेळा नक्कीच बनवाल. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पातळ थालीपीठ हे थापून घेतलेलं आहे. एका साईडला तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यावरती आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर तयार केलेलं थालीपीठ आपल्याला तव्यावरती घालायचं आहे. थालीपीठ तव्यावर घातलं की त्यावरती आपल्याला थोडंसं पाणी लावायचं आहे, म्हणजे थालीपीठवरचा रुमाल अगदी व्यवस्थित निघतो. तर तुम्ही पाहू शकता अजिबातसुद्धा रुमालाला थालीपीठ चिटकलेलं नाहीये. तव्यावरती थालीपीठ घातलं की त्यावरती आपल्याला परत थोडंसं तेल घालायचं आहे. तुम्ही तेल किंवा तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. तेल घातलं की त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला एक साईड छान अशी भाजून घ्यायची आहे. एक साईड भाजल्यानंतर आपण दुसऱ्या साईडनी सुद्धा भाजून घेऊया. आपण मटार वाटताना त्यामध्ये आपण बडीशेप वापरलेली आहे ना, त्यामुळे या थालपीठाला खरंच मस्त अशी चव येते. तर दुसऱ्या साईडनी सुद्धा तेल लावून घेते आणि दुसरी साईडसुद्धा या ठिकाणी मी भाजून घेते. थालपीठ दोन्ही साईडनी मी भाजूनच घेते. तोपर्यंत तुम्ही नवीन आला असेल ना तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरला उमेद देऊन जातं. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता खमंग आपलं दोन्ही साईडनी सुद्धा हे थालपीठ भाजलेलं आहे. तर एका साईडला काढून घेते आणि अशाच पद्धतीने इथे मी तुम्हाला दुसरंसुद्धा थालपीठ तयार करून दाखवते. आपल्या चॅनलवर भरपूर अशा थालपीठाच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील ना तर प्लीज एकदा नक्कीच जाऊन पहा, ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओ आवडतील याची मी आशा करते. तर दुसरंसुद्धा थालपीठ मी छान थापून घेतलेलं आहे. तुम्ही हे थालपीठ बनवताना कोणत्याही भाज्या यामध्ये वापरू शकता. गाजर, कोबी, तुमची मुलं ज्या भाज्या खात नसतील ना तर अशा पद्धतीने थालपीठ करून मुलांना खाऊ घालायचं. त्यांना समजणारसुद्धा नाही की आपण थालपीठामध्ये भाज्या वापरलेल्या आहेत. या ठिकाणी फक्त मी मटार वापरलेला आहे. तुम्ही मटारसोबत गाजर, कोबी, सिमला मिरचीसुद्धा वापरू शकता. दुसरं थालपीठसुद्धा तव्यावर घातलं की आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला एक साईड भाजून घ्यायची आहे. एक साईड भाजल्यानंतर आपल्याला वरती परत तेल लावायचं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा खमंग थालपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे थालपीठ भाजताना अगदी घरभर या थालपीठांचा वास सुटला होता. मस्त खमंग आपले हे मटार थालपीठ तयार होतात बरं का. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी दुसऱ्या साईडने सुद्धा छान हे थालपीठ भाजून घेतलेलं आहे. रंगसुद्धा थालपीठांना किती सुंदर दिसतोय. दोन्ही साईडनी सुद्धा थालपीठ भाजल्यानंतर एका साईडला काढून घेते. तुम्ही नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी बनवलं ना तरी अगदी पोटभरीचं हे थालपीठ तयार होतं, कारण यामध्ये आपण बाजरीचं पीठ वापरलेलं आहे. तर इथे मी तिसरंसुद्धा थालपीठ तयार करून घेते.
इथे मी सगळे मटारचे थालीपीठ तयार करून घेतलेले आहे. तर छान आपले खमंग हे थालीपीठ तयार झालेले आहे. टोमॅटो केचप संग किंवा कोणत्याही चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा तसेसुद्धा खाल्ले तरी खरंच खायला खरंच खूप छान लागतात. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. बाय.